डॉक्टर हे हॉस्पिटलचं बांधील पद असून धर्मादाय हॉस्पिटल अथवा चॅरिटेबल ट्रस्टचे चालक हेच महत्वाचे असतात. धर्मादाय हॉस्पिटल आणि चॅरिटेबल ट्रस्टचे दवाखाने गोरगरीब रुग्णांसाठी मोफत असतात. याची माहिती आपणास नसल्यानं आपण अज्ञानीपणानं त्या हॉस्पिटलच्या पिळवणुकीला अक्षरशः बळी पडतो. याकरिता रुग्णांच्या हक्काची असणारी सनद आपल्याला माहिती असावी असं मत रुग्ण हक्क परिषदेचे अध्यक्ष उमेश चव्हाण यांनी व्यक्त केलंय. कराड येथील सौ वेणुताई चव्हाण सभागृहामध्ये माजी खासदार स्वर्गीय प्रेमलाताई चव्हाण चॅरिटेबल ट्रस्ट आणि संकल्प सामाजिक संस्थेच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या हॉस्पिटलचं बिल माफ कसं करावं तसेच रुग्णांचे हक्क आणि अधिकार या विषयावरील व्याख्यानामध्ये ते बोलत होते. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, स्वर्गीय प्रेमिलाताई चव्हाण चॅरिटेबल ट्रस्टच्या सचिव सौ गौरीताई राहुल चव्हाण तसेच सौ मंगलवहिनी अधिकराव चव्हाण, अजितराव पाटील चिखलीकर, भानुदास माळी, प्रमोद पाटील, संजय ओसवाल, संतोष शेलार, युवा नेते राहुल चव्हाण, इंद्रजित चव्हाण, झाकीर पठाण, नामदेवराव पाटील, निवासराव थोरात, विद्याताई थोरवडे, गीतांजली थोरात, सिद्धार्थ थोरवडे, नानासो जाधव, उदय थोरात, संजय तडाखे, योगेश लादे, अमित जाधव, संग्राम पवार, सतीश पाटील, दिग्विजय सूर्यवंशी, उदयआबा पाटील, अविनाश नलवडे, अवधूत पाटील, सुनील बरिदे यांच्यासह कराड शहर आणि परिसरातील नागरिक या ठिकाणी बहुसंख्येनं उपस्थित होते. उमेश चव्हाण यावेळी म्हणाले की पूर्वी एड्स हा रोग एखाद्या माणसाच्या चारित्र्यावर बोट ठेवणारा होता. एखाद्या रुग्णाचा आजार जाहीर न करणे हा नियम आहे, पण या नियमाचं उल्लंघन होताना दिसत आहे. याबाबत वैद्यकीय क्षेत्रामध्ये दंड अथवा शिक्षेची तरतूद नाही. एखाद्याला आर्थिक मदत करताना झाकली मूठ 1.25 लाखाची याप्रमाणे असावी. MRI मशीनच्या बाहेरच्या देशातून आणलं गेल्यानं टॅक्सचा भुर्दंड हा सर्वसामान्य लोकांना सोसावा लागतो असं ते म्हणाले. तसेच शालेय अभ्यासक्रमामध्ये आरोग्याचा विषय जागृतीसाठी आणणं महत्वाचं आहे असं देखील त्यांनी यावेळी म्हटलं आहे.
मलाही वाटलं की ज्यावेळी आपण हॉस्पिटलच्या बिलाबाबत लोकांनी जागरूक झालं पाहिजे आणि या विषयाची जागृती वाढली पाहिजे, म्हणून आपण एक पुस्तक तयार करावं. मला असं वाटलं होतं सुरुवातीला की त्या पुस्तकाला असं नाव द्यावं की डॉक्टरांनी झटपट श्रीमंत कसं व्हावं म्हणून.
माझी मागणी अशी आहे की 100% उपचार हे शासकीय खर्चाने झाले पाहिजे आणि त्याकरता शासनाला आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये तरतूद करत गेली पाहिजे.
Hemant Patil, Zoom on news, Karad.